सर्वांना नमस्कार. अल्लड बायको या कथेचा पहिला भाग आपणासमोर सादर करत आहे. आज तिचं लग्न झालं. राजवीर पाटील तिचा नवरा. पाटलांच्या वाड्यात तिचं दणक्यात स्वागत झालं. पण सुमती थोडी घाबरली होती. नवीन नवरी होती साहजिक आहे, पण ती वयानं फक्त नुकतंच अठरा वर्ष पूर्ण झालेली होती आणि तिचा नवरदेव तीस वर्षाचा राजवीर. तो अंगानं भरलेला आणि पैलवानासारखा धिप्पाड देहाचा होता. तिला बघायला आला तेव्हा ती नुकतीच कॉलेजमधून आली होती. दारात चपलांचा ढीग पाहून तिला समजलं की तिला पाहुणे पाहायला आले आहेत. हातात छातीजवळ धरलेली पुस्तकं सावरत तिनं आत डोकावलं. त्याचवेळी राजवीरनं सुद्धा बाहेर डोकावलं. दोघांची नजरानजर झाली आणि तिच्या बहिणीने तिला मागे खेचलं. अगं इकडे कुठे निघालीस? पाहुणे आले आहेत तुला बघायला, चल लवकर तयार हो. किती वेळ झालं वाट बघतोय आम्ही तुझी. कुठे होतीस तू इतका वेळ? अगं ताई, मी नोट्स घेत होते म्हणून उशीर झाला. ताईनं तिला तयार करायला घेतलं. तिला तर खूप राग आला होता. एकतर इतक्या उन्हात ती सहा किलोमीटर सायकल चालवून थकली होती. त्यात सकाळचं कॉलेज होतं आज. जरा पडावं, आराम करावा म्हटलं तर आली ही कटकट. आईबाबांना पण खूप घाई झाली होती तिच्या लग्नाची. अठरावं संपलं की लगेचच बार उडवणार होते. ती हुशार होती, तिला पुढं शिकायचं होतं, पण तिचं काहीच चालणार नव्हतं घरच्या पुढं. आणि ती समोर पाठावर बसली. राजवीर तिच्या समोर होता. कोवळी कोवळी चवळीच्या शेंगेसारखी नाजूक गुलाबी ओठ, उंच पुरी, टपोरे डोळे आणि उन्हात सायकलवरून प्रवास करून थोडासा सावळा झालेला गोरा रंग. पण त्याला ती सावळीच वाटली. तिनं तर त्याला नीटसं पाहिलंच नाही. आणि बघाबघीचा कार्यक्रम झाला. तीन दिवस वाट पाहिली आणि चौथ्या दिवशी तिकडून फोन आला. मुलगी थोडी सावळी आहे, मुलानं नकार दिला. आणि तिला थोडा राग आला. पण पुन्हा फोन आला दुसऱ्या दिवशी. विचार बदलला आणि होकार कळवला. मग काय, सुरू झाली लग्नाची तयारी. पण तिला आता हे लग्न नको वाटत होतं. पण घरच्यांपुढे काय बोलणार? आणि मुळात तो दिसतो कसा हेही तिनं नीटसं पाहिलं नव्हतं. मग म्हणाली, मला अजून एकदा फक्त त्याला पाहायचं आहे. आणि त्यालाही तिला पुन्हा एकदा बघायचं होतं. आणि तो आला बुलेट घेऊन मित्रासोबत. तशी तिची लहान भावंड भाऊजी आले भाऊजी आले म्हणून ओरडायला लागली आणि तिनं त्यांना फटके दिले. रागात म्हणाली, अजून झाले नाहीत तुमचे ते भाऊजी, असं म्हणाली. आज रविवारच होता, ती घरीच होती. राजवीर पिळदार शरीरयष्टी असलेला, उंच आणि धष्टपुष्ट होता. रोज व्यायाम आणि दूध, अंडी, मांस खायचा आणि त्याला पाहून तिला थोडा राग आला.
कारण आधी त्यानं तिला सावळी आहे म्हणून नकार दिला होता. त्याला गोरी बायको पाहिजे होती. पण घरच्यांनी सांगितलं की ती जेव्हा घरात राहील लग्न झाल्यावर तेव्हा रंग उजळेल तिचा. मग तो तयार झाला होता. आतापर्यंत खूप मुली नाकारल्या होत्या त्यानं. मग ही पसंत केली. पण त्याच्यासमोर सुमती फारच नाजूक बारीक दिसत होती. तो सारखं तिच्या ओठांकडे पाहत होता आणि तिचे गुलाबी ओठ पाहून त्यालाही खात्री पटली की ती गोरी आहे. ही त्याच्या थोरल्या वहिनींनं सांगितलेली ट्रिक होती. पोळी बघावी काठात आणि मुलगी बघावी ओठात. आणि तो खुश झाला. पण तो तिला जास्त नाही आवडला. अल्लड वय होतं तिचं. या वयात सिनेमातले हिरोच आवडतात आणि तेच स्वप्नात येतात. मग नवरासुद्धा तसाच पाहिजे असं वाटायचं तिला. तिला अभिषेक बच्चन आवडायचा. आता सगळं ठरलं. सुपारीही फुटली. तिची बारावीची परीक्षा झाली. मध्येच तिचा बर्थडे आला. ती झोपली होती. त्यानं खूप हौसेनं फोन केला तिला आणि ती झोपेतच होती. हॅलो, कोण बोलतंय? राजवीर. तसं तिनं तिच्या अंगावरची ओढणी नीट केली. जणू तो तिच्या समोरच होता. ती हळूच म्हणाली, बोला ना. Happy birthday to you. ती म्हणाली thank you आणि गप्प बसली. जेवण झालं? तो म्हणाला. आणि ती मनात म्हणाली, आम्ही तर झोपलो सुद्धा, याच्याकडे रात्री बाराला जेवतात की काय? हॅलो, तो म्हणाला. ती पुन्हा भानावर आली आणि म्हणाली, हो झालं जेवण. आता त्याला वाटलं तीही विचारेल तुम्ही जेवला का? पण ती म्हणाली ठेवू का फोन? आणि त्याचा फार विरस झाला. अशी कशी ही? आणखीन थोडा वेळ बोलायला काय झालं होतं हिला? काय भाडं पडतं की काय हिला? आणि ती इतका वेळ खूप अवघडलेली होती. ती रिलॅक्स झाली. मग लग्नाच्या खरेदीसाठी सगळे जमले. तो तिला पाहायचा, बोलण्याचा प्रयत्न करत होता, पण ती त्याला टाळायची. लाजत असेल म्हणून तोही जास्त तिला फोर्स करत नाही. त्याची वहिनी त्याला चिडवायची की तुमची बायको तर तुमच्याशी बोलतच नाही. ती सगळ्यांशी आपुलकीने प्रमाणे बोलायची. ऊन होतं, त्यानं तिच्यासाठी लिंबू सरबत मागवला तर ती म्हणाली नको, मला सर्दी होते, आणि पिलीच नाही. मग तिच्या बाबांनी दिलेला मँगो ज्यूस पिली. राजवीर सगळं बारकाईनं बघत होता. मग आता काय, लग्नाचा दिला बार उडवून. सगळे विधी चालू होते. हळद चालली होती. त्यानं तिच्याकडे पाहिलं तर ती खूप सुंदर दिसत होती. तिचा रंग खूप उजळला होता. नव्या नवरीचं तेज तिच्या अंगावर दिसत होतं. हातभर भरलेल्या चुडामुळे, मेहंदीमुळे तिचे गोरे हात खूप सुंदर दिसत होते. तिच्या पायाचं हळद लावताना त्याला दर्शन झालं आणि ती त्याच्या काळजात रुतून बसली. आता नवरा नवरीने एकमेकांना हळद लावण्याचा कार्यक्रम होता आणि त्याची इच्छा होती की तिनं त्याला व्यवस्थित हळद लावावी. पण तिनं एका हाताने एकाच गालाला लावली, तीही रागात लावल्यासारखी. तिचा तो स्पर्श त्याला कळला आणि मग त्याचाही स्वभाव जशास तसं असाच होता.
तो तरी कमीपणा का घेईल? त्यानंही एका हाताने तिला हळद लावली, पण रागात घासली नाही आणि त्याचाही राग तिथंच तिला दाखवून दिला. आणि एकदाची ती बोहल्यावर चढली. ती केव्हाची वाट पाहत होती वर चढून. ब्राह्मण ओरडून ओरडून थकला, नवरदेव तयार होऊन मांडवात या. पण हा काही लवकर आला नाही. त्याचाही दोष नव्हता. त्याचे मित्र त्याला घोड्यावर बसवून नाचत होते आणि तिला तिथंच त्याचा खूप राग आला. याला तर वेळ काळ सुद्धा काही समजत नाही. कसं होणार लग्न झाल्यावर काय माहीत. मग तो आला. मग पुन्हा तिला खाली उतरवलं आणि त्यानं तिला हात देऊन वर घेतली. हे सगळं व्हिडिओ शूटिंगसाठी केलं. त्याचे मित्र मागे उभे होते. ते सगळे लग्न झालेले होते. काहींना मुलंसुद्धा होती. हाच तेवढा नोकरीसाठी आणि मग नोकरी लागल्यावर चांगल्या मुलीसाठी तीस वर्ष लग्नाचा राहिला होता. मित्र म्हणाले, यार राजवीर, मुलगी किती लहान आहे, एकदम कोवळी काकडी, मज्जा आहे तुझी, नशीबवान आहेस लेका, शेवटी हट्ट पूर्ण केलास तू, सुंदर आणि छान आहे मुलगी. आणि तो नुसता गालात लाजून हसला. सगळ्यांना असंच वाटत होतं की आता एकतर याला बिन लग्नाचं राहावं लागेल किंवा कोणती तरी मिळेल ती काळी बेंद्री मुलगी करावी लागेल. पण त्याचं नशीबच चांगलं होतं आणि त्यालाही त्याच्या नशिबाचा हेवा वाटला. आणि तिच्या मैत्रिणी काही बायका कुजबूज करत होत्या, मुलगा जास्त वयाचा आहे आणि आपली सुमती किती लहान आहे, कसं होणार हिचं. उंचीने दोघेही परफेक्ट होते, पण वयातलं अंतर दिसून येत होतं. आणि ती घाबरली, कसं होणार, काय होणार, असं का म्हणत होत्या त्या सगळ्या, कुणास ठाऊक. कसलाच गंध नव्हता तिला या सगळ्या गोष्टींचा. काही कळायच्या आतच लग्न होत होतं तिचं. आणि त्या बायका म्हणत होत्या, तो किती तगडा पण आहे ना बॉडीनं, नाजूक सुमती कशी काय सोसणार त्याला. तसं तिला टेन्शन आलं. तिला अजून पुढं शिकायचं होतं, पण तिची इच्छा आता अपूर्ण राहणार होती. ती नाराज होती. आणि झालं एकदाच लग्न. राजवीर पाटलाची बायको आणि पाटलांची धाकटी सून म्हणून सुमती घरात प्रवेश करून आली आणि ती आणखीन तुटक तुटक राहायला लागली. संध्याकाळी रीतीनुसार नवरा नवरीचे खेळ सुरू होते. दोघे अंगठी शोधत होते आणि त्याच्या हाताचा तिच्या हाताला स्पर्श झाला आणि अंगठी शोधताना ती गप्प बसली, हात एका जागीच ठेवून. आणि त्याला एकट्याला काही मज्जाच येत नव्हती. मग त्याचाही मूड गेला आणि त्यानं हात बाहेर काढला. मग हातातून सुपारी काढण्याचा कार्यक्रम. त्यानं सुपारी चिमटीत पकडली. आता त्याच्या बलवान हातातून तिला सुपारी काढणं शक्य नव्हतं, पण तो सुद्धा जास्त ताणणार नव्हता, लगेच सोडणार होता. पण ती प्रयत्न करतच नव्हती आणि इथेही त्याचा मूड गेला. ती समोरून काहीच प्रतिसाद देत नाही. मग एकट्याने खेळ खेळून उपयोग नव्हता.
बाकीचे सगळे चेष्टा मस्करी करत होते, मज्जा घेत होते, पण तो मात्र आतून चिडला होता. हेच तर दिवस असतात खरे कौतुकाचे, गमतीचे. पण कसलं काय. मग घास चारण्याचा विधी होता. श्रीखंड पुरी, जिलेबीनं ताट भरलं होतं. तिने त्याला जिलेबी चारली आणि त्याची उष्टी त्याच्याच ताटात टाकली. हे तो बारकाईनं बघत होता. मग तो तरी काही कमी होता की काय? त्यानंही तिला जिलेबी चारली आणि तिची उष्टी तिच्याच ताटात टाकली. आता यांना एकमेकांचं उष्ट चालत नव्हतं. राजवीरचा राग वाढत होता, पण बोलता येत नव्हतं काही तिला. मग जवळच्या गावातल्या देवीच्या दर्शनाला दोघांनाच पाठवलं. ती त्याला स्पर्श नको म्हणून खूप मागे सरकून बसली. तो म्हणाला, रस्ता खराब आहे, नीट बस. पण नाही. मी आहे ठीक म्हणाली आणि तशीच बसली अंतर ठेवून. त्याला तर वाटलं होतं की थोडा तरी स्पर्श होईल, पण त्याचा इथेही अपेक्षाभंग झाला. तिनं त्याला अजिबात म्हणजे अजिबात स्पर्श होऊ दिला नाही. आणि तिथं गेल्यावर मुंडावळ्या बांधून दर्शन घ्यायला सांगितलं होतं सासूनं. आता तरी ती बोलेल, मुंडावळी बांध म्हणेल असं त्याला वाटलं. इथे तरी एकमेकांची गरज लागणारच होती ना. पण तिनं गुपचूप तिची तिची बांधली. मग त्यानंही रागातच स्वतःच स्वतःची बांधली मुंडावळी. दर्शन घेतलं आणि सोडली सुद्धा स्वतःच. आणि तो मनात म्हणाला, खूपच आगाऊ दिसते, आता कर कितीही नखरे हवे तेवढे, मग बघतोच तुला. रात्री झोपताना सुद्धा तो तिच्या विचित्र वागण्याचा विचार करतच झोपला. आता आज पूजा होती. ती केस धुवून किचनमध्ये आली होती आणि तो मागून आला आणि म्हणाला, वहिनी मला चहा द्या. वहिनी नव्हत्या. त्याला वाटलं ती देऊ का म्हणेल. तिचे ओले मोकळे केस आणि परफ्यूम सुगंधाने तो वेडावला आणि मुद्दाम तिथंच घुटमळत राहिला. पण ती गप्प बसली आणि बाहेर निघून गेली. त्याला आता तिचा राग येत होता. असं कुठं वागणं असतं का? जास्त काही नाही, पण निदान बघायचं तरी एक नजर उचलून माझ्याकडे. नक्की काय प्रॉब्लेम आहे तिचा, की मी तिला पसंत नाही? पण मग लग्न का केलं तिनं? आणि तितक्यात वहिनी आली आणि म्हणाली, भाऊजी काय हवंय? चहा. तो म्हणाला, अहो आता बायको आहे की तुमची, तिला मागा की हक्कानं. तो तोंड पाडून म्हणाला, वहिनी ती बघत सुद्धा नाही माझ्याकडे, मग हक्काने काय सांगू तिला? आणि मी एकटाच हक्क दाखवून काय उपयोग तिला? तिला पण मी हक्काचा वाटलो पाहिजे ना. वहिनी म्हणाल्या, भाऊजी अहो लहान आहे ती, तब्बल बारा वर्षांचा गॅप आहे तुमच्यात, म्हणजे एक पिढी, त्यामुळे तिला थोडं समजून घ्या. आणि राजवीर विचार करत होता, अरेच्चा हो की, खरंच ती आवडली मला, पण मी हा विचारच नाही केला की ती माझ्यापेक्षा खूप लहान आहे. वहिनी म्हणाल्या, पूजा आहे आज, मग ती झाली की काय असेल ते बघून घ्या तुमचं तुम्ही. मग पूजा झाली.
ती मांडव परतीसाठी माहेरी निघाली. जाताना खूप खुश वाटली. तो त्यांच्या बेडरूममध्ये होता. त्याला वाटलं की ती जाताना काहीतरी बोलेल, लवकर येते, नीट राहा. पण काही नाही. बॅग उचलली तशी गेली. राजवीर रात्री गच्चीवर एकटा बसला होता. वहिनी म्हणाल्या, भाऊजी बायकोची आठवण येत आहे वाटतं, मग फोन करून बघा, ती पण वाट बघत असेल. मग त्यानं फोन लावला. त्याला आशा होती की ती बोलेल, पण ती झोपली होती असं सांगितलं तिच्या घरच्यांनी. तिनं सकाळी पुन्हा कॉल केला नाही. चार दिवस मग त्यानंही कॉल केला नाही. मग आज ती पुन्हा आली. त्याची सुट्टी आता चारच दिवस राहिली होती. वहिनींनी त्याची रूम छान सजवली होती आणि त्याची मस्करी करत होत्या. तो लाजत होता. ती आत त्याची वाट बघत असेल म्हणून तो खूप उत्साहाने आत गेला, तर ती झोपली होती चक्क पांघरून घेऊन. याला काय अर्थ आहे? हिला असंच वागायचं होतं तर लग्न का करायचं हिनं? आणि त्याला तर खूप राग आला तिचा. त्यानं तिच्या अंगावरून रागानं पांघरून भिरकावून दिलं. तशी ती घाबरून उठली आणि बेडच्या एका कोपऱ्यात बसली. तो तिला म्हणाला, ही काय नाटकं आहेत तुझी? ती रडायला लागली आणि राजवीरचं डोकं तर कामच करेना झालं. त्यानं त्याचा राग आवरत तिला विचारलं, तुला काही होतंय का? त्यानं तिचा तापसुद्धा चेक केला. तो तिला समजावू लागला, हे बघ रडू नकोस, तुझा काय प्रॉब्लेम आहे सांग मला. पण ती बोलत नव्हती. त्यानं तिचा हात हातात घेतला आणि ती थोडीशी शहारली, पण हात बाजूला घेत म्हणाली, तुम्ही लांब राहा माझ्यापासून. तो म्हणाला, काय झालं? आपलं लग्न झालं आहे. ती झटक्यानं म्हणाली, मला नव्हतं करायचं लग्न, आणि गप्प बसली. आणि एवढंच ऐकून त्याला खूप राग आला तिचा. तो दार आपटून बाहेर गेला. एकतर इतक्या लेट लग्न झालं, इतकी सुंदर नाजूक बायको आहे म्हणून तो आतुर झाला होता. पण हिचं हे वाक्य ऐकून तो भयंकर चिडला. दुसऱ्या दिवशी सकाळी वहिनी आणि ती किचनमध्ये होती. त्यानं सरळ बॅग भरली आणि म्हणाला, वहिनी मी निघतो. अहो भाऊजी, तुमची सुट्टी अजून चार दिवस बाकी आहे ना? तो तिच्याकडे रागाचा एक कटाक्ष टाकत म्हणाला, होती, पण मीच कॅन्सल केली. इथं थांबून तरी काय करू, रजा वाया घालवून? त्यापेक्षा रजा वाचतील माझ्या. आधीच खूप पश्चाताप होतोय इतक्या रजा वाया गेल्या याचा. ती सगळं ऐकत होती पण बोलत मात्र काहीच नव्हती. आणि वहिनी काही बोलायच्या आतच तो निघून सुद्धा गेला. आणि वहिनींनी तिला विचारलं, रात्री काय झालं? तिनं अल्लडपणे सगळं सांगितलं. आणि त्या म्हणाल्या, सुमती अगं तुला का करायचं नव्हतं लग्न? तुला ते आवडत नव्हते का? आधी का नाही सांगितलं तू? ती म्हणाली, तसं काही नाही, पण मला पुढं शिकायचं होतं आणि मला त्यांचा राग येतो. का? वहिनींनी विचारलं. आणि तिचं ते कारण ऐकून वहिनीसुद्धा खूप हसायला लागल्या.
आणि म्हणाल्या, वेडाबाई, अगं नशीबवान आहेस तू, म्हणून त्यांच्यासारखा नवरा तुला मिळाला. ते तुझी एकही इच्छा अपुरी ठेवणार नाहीत. खूप समजूतदार आहेत भाऊजी. फक्त त्यांना नीट बोल, मग बघ ते तुझ्यासाठी काही पण करतील. लाखात एक आहेत. आता असेच आठ दिवस गेले. दोघांनीही फोन केला नाही. तिच्या दीर आणि जावेचं प्रेम बघून तिला आता त्याची आठवण येत होती. त्यानं एकदाच हात धरला होता. तोच स्पर्श तिला सारखा आठवत होता. रात्रीसुद्धा ती त्याच्या फोटोकडे एकटक पाहत बसायची. तो तिला आवडू लागला होता. तिनं राजवीरला फोन केला, पण त्यानं घेतला नाही. मेसेज केला, पण बघितलाही नाही. एक दिवस रविवारी तो आला. वहिनीकडे तिच्या बी ए ॲडमिशनचा फॉर्म दिला आणि म्हणाला, यावर तिची सही घ्या. तिला तर खूप आनंद झाला होता. त्यानं तिनं न सांगता सुद्धा ॲडमिशन केलं होतं तिचं. ती छान तयार झाली होती. थोडा मेकअप केला आणि ती त्याच्यासाठी चहा घेऊन गेली. आता ती खूप लाजत होती, पण त्यानं तिच्याकडे पाहिलं सुद्धा नाही. तो म्हणाला, वहिनी चहा देताय ना? ती हळूच म्हणाली, अहो मी आणलाय ना चहा. वहिनी चहा, तो पुन्हा ओरडला. वहिनी मुद्दाम म्हणाल्या, भाऊजी अहो बायको आहे ना तुमची, तिला सांगा ना. आणि तो चहा तसाच न पिता गेला. तिला वाटलं तो मुक्काम करेल, रात्री त्याला ती मनवेल. पण रात्री तो आलाच नाही. तसाच नोकरीच्या ठिकाणी निघून गेला. ती त्याला खूप फोन करत होती, पण तो फोनही घेत नव्हता. आता मात्र त्याच्या या दुर्लक्ष करण्याने तिला खूप वाईट वाटत होतं. ती तिच्या मैत्रिणींनी ठेवलेले स्टेटस पाहायची नवरा बायकोचे, आणि तिला आणखीन वाईट वाटायचं. आता ती रडकुंडीला आली होती. आज रात्री तिला खरंच त्याची खूप आठवण येत होती. ती एकटीच बेडवर लोळत होती. तो एकही रात्र तिच्या बाजूला झोपला नव्हता, तरी बेडवर त्याच्या रिकाम्या जागेवरून हात फिरवत होती. तिच्या प्रणयी भावना फार उचंबळून आल्या होत्या, पण तोच जवळ नव्हता ना तिचा फोन घेत होता. तिनं रात्री साडे अकराच्या सुमारास त्याला कॉल केला, तर तो तिचाच फोटो बघत बसला होता. त्यालाही तिची खूप आठवण येत होती. तिचा इतक्या रात्री कॉल पाहून तो चिंतित झाला आणि कॉल उचलला. ती रडून बोलू लागली. तो कोरड्या आवाजात म्हणाला, काय झाले, का रडतेस? ती म्हणाली, काही नाही. तो म्हणाला, मग का रडतेस? तुला काही होत असेल तर वहिनींना सांग, त्या हॉस्पिटलमध्ये नेतील. ती म्हणाली, तुम्ही कधी याल? मला वेळ नाही. आणि ती खूप रडायला लागली. तिनं खाणं पिणं सोडलं. असेच चार दिवस गेले. तिची तब्येत खूप खराब झाली. तिला हॉस्पिटलमध्ये नेलं तरी ती बरी होईना. औषध पण घेत नव्हती. वहिनींनी ओळखलं. आधी त्या म्हणायच्या की नवरा बायको आहेत, होतील नीट.
पण प्रकरण जास्तच बिघडत चाललं होतं. आता त्यांनी मध्यस्थी करायचं ठरवलं आणि त्याला फोन केला आणि म्हणाल्या, भाऊजी तुम्ही घरी कधी येणार आहात? आधी तुम्ही घरी या, सुमती खातपीत नाही, आजारी आहे. तो म्हणाला, दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये न्या तिला. वहिनी म्हणाल्या, भाऊजी तिचं दुखणं शारीरिक नाही, मानसिक आहे, हृदयाचं आहे आणि यावर फक्त राजवीर डॉक्टरच इलाज करू शकतात. तो थोडा गालात हसला आणि म्हणाला, वहिनी मग आधी तिला कळत नाही का? आणि मी तिकडे येणारच नाही. वहिनी म्हणाल्या, भाऊजी अहो लहान आहे ती आणि चूक तुमची पण आहे. त्याला तर काहीच कळत नव्हतं. तो म्हणाला, आता मी काय केलं? लग्न जमल्यापासून तर तिचेच नखरे बघत होतो आणि पहिल्या रात्री काय म्हणाली की मला लग्न करायचं नव्हतं, याला काय अर्थ आहे का? आणि वहिनी म्हणाल्या, भाऊजी तिची चूक तिला कळली आहे आणि तुमची चूक तुम्हाला कळेल. आता लवकर या, नाहीतर तिची तब्येत आणखीन बिघडेल आणि तुम्ही पश्चाताप करत बसाल. अहो कोवळं मन आहे तिचं, एकदा कोमेजून गेलं की पुन्हा मग फुलणार नाही. तुम्हीच समजून घ्या, ती खूप अल्लड आहे हो, कसं बोलावं याची समज नाही तिला. आणि तो म्हणाला, ओके येतो. आणि त्यानं व्हॉट्सअप पाहिलं तर तिचे आठ दिवस झाले सॉरीचे मेसेज होते, ते सगळे त्यानं आज पाहिले आणि हसून म्हणाला, खरंच अल्लड आहे ही. मग तो आला तर ती मलूल चेहरा करून बसली होती खिडकीतून बाहेर बघत. आधी किती छान गोड दिसायची, आता तिच्या चेहऱ्यावर कसलंच नव्या नवरीचं तेज दिसत नव्हतं. काय अवस्था करून घेतली होती तिनं त्याच्या आठवणीत. तो बेडरूममध्ये आला याची तिला चाहूल लागली आणि ती उठून बसली. तो म्हणाला, काय होतंय? आणि ती नुसती रडायला लागली. त्याची बॅग पाहून म्हणाली, तुम्ही राहणार ना इथे काही दिवस? तो म्हणाला, हो. आणि तिची कळी खुलली आणि तिच्या अंगात कुठून त्राण आलं कुणास ठाऊक. लगेच सगळी मरगळ झटकून उठली आणि कामाला लागली. त्याला तर वाटलं की ती आजारी असल्याचं नाटक करत होती की काय, पण तिचा चेहरा सांगत होता की ती खरंच आजारी होती. तिनं सगळं जेवण त्याच्या आवडीचं केलं. जेवण झाल्यावर त्याची वाट बघत बसली. तो उशिरा रूममध्ये आला तर ती त्याला कुठेच नाही दिसली. त्यानं खाली झोपण्याची तयारी सुरू केली. आज पौर्णिमा होती. तो खिडकीतून आकाशातला चंद्र बघत होता. माझा चंद्र कधी माझ्याजवळ येईल कुणास ठाऊक, असं मनात म्हणत होता. आणि ती त्याच्यासाठी दूध घेऊन आली. दाराची कडी लावायला गेली, पण ती जरा जुनी झाली होती, तिला लागेना. त्यानं तिची धडपड पाहिली आणि म्हणाला, राहू दे, काय गरज आहे कडी लावायची, लागेल तुझ्या हाताला, उगीच दुखापत होईल. आणि ती सरळ जाऊन त्याच्या मिठीत शिरली. तिच्या अशा अचानक वागण्यानं तो थोडा भांबावला, पण त्यानं तिला हात नाही लावला. सरेंडर केल्यासारखा उभा होता. ती रडून म्हणाली, मला माफ करा ना, मी चुकले. तो म्हणाला, कशाबद्दल? आणि तुझं काहीच नाही चुकलं. ती म्हणाली, चुकलं आहे माझं. तो म्हणाला, काय चुकलं? ती म्हणाली, तुमच्यावर राग धरला, तुमच्याकडे दुर्लक्ष केलं.
पहिल्या रात्री तुम्हाला नाराज केलं, हे माझं चुकलं. आता तो थोडा हसला, पण ती अजून रडत होती. तिच्या नाजूक रेशमी मिठीनं त्याची हृदयाची स्पंदनं वाढायला लागली. ही तिची पहिली मिठी होती, याचीच तर तो वाट बघत होता. मग त्यानं तिला बेडवर बसवली आणि म्हणाला, डोळे पुस. ती तरीही तशीच रडत होती. त्यानंच मग तिच्या पदराने तिचे डोळे पुसले आणि म्हणाला, आता माझं काय चुकलं होतं तेही सांग, म्हणजे मला तरी कळतील माझ्या चुका. मग ती पदरानं नाक तोंड पुसत, डोळे मोठे करत, गाल फुगवून म्हणाली, खरंच सांगू? तो हसत म्हणाला, हो खरंच सांग. ती म्हणाली, पुन्हा चिडून नाही ना जाणार तुम्ही निघून? तो म्हणाला, नाही जाणार, बोल, मला कळू तरी दे माझं कुठं चुकतंय. पण ती लवकर बोलेच ना. म्हणाली, मला भीती वाटते तुमची. तो म्हणाला, अगं मी तुला नाही चिडणार. मला शिंग आहेत का? ती म्हणाली, नाही. मग मोठे दात आहेत का? नाही. मग नखं वाढली आहेत का माझी? मी दारू पितो, सिगारेट ओढतो का? ती म्हणाली, नाही, तसंही काही नाही. मग काय प्रॉब्लेम आहे तुझा? आणि ती गाल फुगवून म्हणाली, मला तुमचा राग आला होता. त्यानं विचारलं, का, मी काय केलं? तुम्ही आधी मला नकार दिला होता आणि मला काळी आहे असं म्हणाला होता. आणि हे ऐकून तो खूप हसायला लागला आणि म्हणाला, बरं अजून? मग तुम्ही बोहल्यावर पण लवकर नाही आला, मी किती वेळची वाट पाहिली होती. आणि तो तिच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाला, म्हणजे तू वाट पाहिली माझी? तुलाही लग्न करायचं होतं माझ्याशी, हे खरं आहे हो ना? ती म्हणाली, हो. मग त्या रात्री का अशी म्हणाली की मला लग्न करायचं नव्हतं? ती म्हणाली, मला पुढे शिकायचं होतं. तो म्हणाला, ओके, बरं अजून काही आहे का? झालं? आणि ती म्हणाली, तुम्ही माझी उष्टी जिलेबी खाल्ली नाही. आणि तो म्हणाला, तू तरी कुठं खाल्ली? ती म्हणाली, मी लहान आहे ना, पण तुम्हाला तर कळतं ना. तो हसून म्हणाला, हे बरं आहे, लहान आहे या नावाखाली सगळं खपवतेस हां. आणि ती म्हणाली, सॉरी, आता पुन्हा नाही चुकणार मी. तो तिला म्हणाला, माझी चूक दाखवून दिलीस तू, आता शिक्षाही दे, मी तयार आहे. ती लाजून म्हणाली, इश्श, मी का देऊ तुम्हाला शिक्षा, असं नसतं. बरं मग कसं असतं ते सांग. तो म्हणाला. ती खूप लाजून म्हणाली, आपण नवरा बायको आहे, शिक्षा नसते करायची. मग तो तिच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाला, मग काय करायचं असतं? आणि ती ओंजळीत चेहरा लपून लाजत हसत म्हणाली, मला लाज वाटते सांगायची. आणि तो उठून दाराकडे गेला. ती घाबरून म्हणाली, का निघालात, माझं काही चुकलं का? तो हसून म्हणाला, आता कडी लावायची गरज आहे. त्यानं कडी लावली आणि ती लाजून चूरचूर झाली. नुसती पायाच्या अंगठ्याने जमीन पोखरत होती. तो म्हणाला, दूध आणलंस ना, ते कोणासाठी?
ती गोंधळून म्हणाली, अय्या हो, विसरलंच, हे घ्या. तो म्हणाला, थंड करून दे. आणि ती त्यावर फुंकर घालत होती. तिच्या नाजूक ओठांकडे तो टक लावून बघत होता. तो म्हणाला, आण इकडे, रात्र संपून जाईल दूध थंड व्हायला आणि मग मीही थंड होऊन जाईन. तिला त्याचा अर्थ नाही कळला, पण त्याच्या बोलण्यावर हसू आलं आणि ती खूप खळखळून हसली. तिचं असं गोड हसणं त्याला मोहात पाडत होतं आणि ती अल्लडपणे म्हणाली, अय्या, माणसं कुठं गरम असतात का जी थंड होतील? तो मनात म्हणाला, खरंच किती अल्लड अवखळ आहे ही, हिला तर काहीच माहीत नाही. आणि तो म्हणाला, कळेल हा तुला की माणसं कशी गरम होतात. आणि त्यानं ते गरम दूध एका दमात पिऊन घेतलं. आणि ती म्हणाली, तुम्हाला मिशी आली दुधाची. आणि पुन्हा हसायला लागली. तोही हसला. त्यानं तिला हळूच जवळ घेतली आणि ती लाजून दूर पळाली. त्यानं पाठीमागून घट्ट मिठी मारली आणि म्हणाला, I love you. तशी ती म्हणाली, हे प्रियकर प्रेयसीसारखं म्हणतात ना, आपण तर नवरा बायको आहोत. तो तिच्या अज्ञानावर पुन्हा दिलखुलास हसला. हिची अशीच बडबड सुरू राहिली तर रात्र संपून जायची, म्हणून त्यानं तिच्या तोंडात तोंड घातलं आणि ती खूप शहारून गेली. ती त्याला घट्ट मिठी मारून बिलगली. दोघेही बेभान होऊन किस करत होते. त्यानं तिला अलगद फुलासारखी सहजच उचलली आणि तिला बेडवर ठेवली. तिच्या अंगावरून कपडे बाजूला करायला गेला तसा तिने त्याचा हात पकडला. तिला त्याचा स्पर्श आवडत होता, पण भीती वाटत होती. ती तयार नाही हे त्यानं ओळखलं आणि त्या रात्री तो नुसता तिला मिठी घे मिठीत घेऊन झोपला, स्वतःवर नियंत्रण ठेवून. त्याला तिला पहिल्या मिलनाच्या अप्रिय वेदना नव्हत्या द्यायच्या. ती कळी त्याला हळूवार उमलू द्यायची होती, कुस्करायची नव्हती. मग सकाळी ती त्याच्याकडे पाहून नुसती हसायची आणि लाजायची. त्यानं त्याची बॅग उघडी केली आणि ती घाबरून म्हणाली, निघाला तुम्ही? माझं काही चुकलं का? तो म्हणाला, नाही जाणार. मग त्यानं तिला साडी दिली. आज रात्री घालून तयार हो म्हणाला आणि ती खूप लाजली. मग रात्री ती छान तयार झाली. तो कधी येईल आणि मिठीत घेईल असं तिला झालं होतं. तो आला, कडी लावली आणि तीच धावत त्याच्या मिठीत शिरली. त्याचा समजूतदारपणा, संयम तिला खूप आवडला होता. मग पुन्हा चुंबनांचा वर्षाव करत त्यानं तिला बेडवर ठेवलं. दोघेही हीटरसारखे तापले होते आणि तिनेच न राहून त्याचे कपडे काढायला सुरुवात केली. आता ती तयार आहे हे त्यानं ओळखलं. मग हळूहळू तिच्या कलाकलाने घेत त्यानं तिला ते स्वर्गसुख दिलं. सुरुवातीला त्याला थोडा त्रास झाला, पण त्याच्यापेक्षा मिळणारा आनंद खूप जास्त होता आणि दोघंही घामानं डबडबून गेले. आणि तीच त्याच्या कुशीत शिरली. दोघांच्या अंगाच्या गंगा होऊन शांत थंड वाटायला लागलं. मग तो म्हणाला, आता कळलं का माणसं कशी गरम होतात आणि कशी थंड होतात? आणि ती हसून म्हणाली, कळलं. मग तो म्हणाला, आता रोज असंच गार आणि गरम व्हायचं हो ना? आणि ती खूप लाजून हसत म्हणाली, इश्श. आणि त्याच्या मिठीत शिरली.